नमस्कार, आपण पाहतायत Thalakvarta. एकीकडे भारत देशाचा 76वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय, परंतु दुसरीकडे माणसाच्या मनातली जात मात्र जाता जात नाहीये. कल्याण तालुक्यातील बदलापूर नजीक असणारे जांभूळ गाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेली अशी भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मालकीची जमीन जांभूळ गावात आहे. ती जमीन कसण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना, आदिवासींना कसण्यासाठी जमीन दिली. ही जमीन गुरुचरणासाठी राखीव असून या जमिनीवर अनेक लोकांनी प्रशासनाशी हातमिळवणी करून जागा अतिक्रमण करून बंगले बांधले. परंतु इथल्या स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी संविधान चौक नावाचं एक स्मारक बांधलं. परंतु काही जाती आकसापोटी आणि काही जातीवाद्यांकडून या संविधान स्तंभाचा विरोध केला जातोय. याच गावातील ग्रामस्थांनी बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणाऱ्या जातीवादी कंटकांना इशारा दिला आहे की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान चौकाला हात लावाल तर गावातील अनधिकृत सर्व घरं आणि बांधकामं अगोदर हटवा. आज तुम्ही जे शिकलात, तुमची मुलं मुली जे शिकलेत ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारांमुळेच. आज शिक्षणाचं आरक्षण मिळवण्यासाठी तुम्ही जी लढाई लढता ती फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच, याची जाणीव करून देत ग्रामस्थांनी बाबासाहेबांची आठवण करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान चौकाला जर हात लावाल तर याचे तीव्र पडसाद उमटतील असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, जांभूळ.
आमचा माणसा उद्देश आहे, या गावामध्ये सर्व लोकांना उभं राहायला जागा आहे, कुणाला वंदन करायला जागा आहे, कुणाला पाय पडायला, आम्हाला का नको जागा?
तर माझा एवढाच प्रश्न आहे का तेव्हा जेव्हा आमचा उद्घाटन झाला, जेव्हा आम्ही सगळे लोक इथे जमलेलो, त्यावेळेस त्यांनी कोणती अशी कंप्लेंट वगैरे काही केली नव्हती. जेव्हा आमचा चौकाचा उद्घाटन होऊन 2 महिने झाल्यानंतर ते लोकांनी तहसीलदारमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये आमच्या विरोधात कंप्लेंट केली, म्हणजे संविधान चौकाच्या विरोधात. हे आम्हाला कोणत्याच महिलांना आवडलं नाही आणि आम्ही याचा विरोध करतोय.
कुठे पुतळा उभारण्यात आला किंवा बाबासाहेबांचा असं काही संविधान चौक वगैरे बांधण्यात आलं तर त्यालाच का प्रत्येक वेळी विरोध होतो? प्रत्येक वेळी त्यांनाच का दोषी ठरवलं जातं की का, म्हणजे असं आमच्या बाबतीतच का होतं? आमच्या कॅटेगरीच्या लोकांना कसं प्रत्येक टायमाला डावललं जातं किंवा प्रत्येक टायमाला प्रत्येक गोष्टीत विरोध केला जातो? विरोध करण्यासाठी आणखी पण गोष्टी असतात. आम्ही लोक तर कोणत्या गोष्टीला विरोध करत नाहीत ना त्यांच्या.
मला एकच बोलायचंय, जर एक मंदिर तर 100 भिकारी आणि एक संविधान तर लाखो विद्यार्थी.
मस्त आमचा पुढचा असं आहे की आम्ही एक जन आंदोलन, जनमोर्चा उभारू. जो पूर्ण जो समाज आहे, जे आपले संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही एक मोठा जन आंदोलन उभारू आणि सरकारला पूर्णपणे विरोध करू आणि सरकारला दाखवून देऊ की आम्ही हा संविधान तोडून देऊ शकत नाही आणि जरी सरकार जर त्याची दंडशाही करत असेल त्याला सुद्धा आम्ही आमच्या परीने आम्ही विरोध करू आणि पूर्ण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र मेहनत करून संविधान दिलं आणि त्या संविधानावरतीच आपण पाहिलं तर संपूर्ण देश चालतोय.
परंतु सध्या मी आहे कल्याण तालुक्यातील जांभूळ गावामध्ये, ज्या ठिकाणी आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकतो की गावातल्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला प्रेरित होऊन एक संविधान स्तंभाची या ठिकाणी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आम्ही भारताचे लोक आणि भारताचे एक सार्वभौम असं म्हणत जे आहे ती उद्देशिका आपल्याला पाहायला मिळते. सोबतच या ठिकाणी अशोक चक्र असेल, तथागत बुद्ध असतील, बाबासाहेब असेल किंवा सर्वांना प्रेरणा देणारं जय भीम असा नारा असेल, हे या सर्व या संविधान चौकामध्ये उभारण्यात आलेलं आहे. खरं तर आपण या ठिकाणी आपण पाहिलं तर ही जमीन जी आहे ती गुरुचरण जमीन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र पावन स्पर्शाने पावन झालेली ही जमीन आहे. परंतु या जमिनीला आणि या चौकाला, या स्मारकाला विरोध केला जातोय. नेमकं काय कारण आहे याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत भूमिपुत्र असणार आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं कोण विरोध करतोय आणि का विरोध होतोय. आता परिचय द्या आपला सर्वप्रथम आणि सांगा का विरोध नेमका करणार आहेत, कोण आहेत?
नमस्कार, मी विनायक गायकवाड, जांभूळगाव ग्रामस्थ. आमच्या जांभूळगावात ग्रामस्थांच्या वतीने हे संविधान चौक बांधण्यात आलेले आहे. तर ह्या संविधान चौकाचं आम्हाला खूप गर्व आहे. आम्ही संविधानचे प्रेमी आहेत आणि ह्या संविधान चौकाला आज काही विरोधकांनी पाडण्यासाठी मानव अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे आणि ह्या तक्रारीची अंमलात आली असून त्याला पाडण्याचं तहसीलदारांना पत्र निघालेले आहे. ह्या संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही ग्रामस्थ उभे आहेत.
खरं तर प्रत्येक जण या ठिकाणी भावनिक झालाय की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानामुळे आज मुका बोलू लागलाय, आंधळा चालू लागलाय आणि या संविधानामुळे जर प्रत्येकाला बोलण्याचं, लिहिण्याचं, वाचण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु मग या संविधान चौकावरती कारवाई का? खरं तर असं कारण दिलं जातंय की ही जागा जी आहे ती गुरुचरण आहे, परंतु आजूबाजूला आपण काही घरं पाहू शकतोय, मग त्या घरांवर कारवाई का केली जात नाही? फक्त संविधान चौकालाच, फक्त या स्मारकालाच का टार्गेट केलं जातंय? काही आणखीन नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं याच स्मारकाला, या संविधान स्तंभालाच का विरोध केला जातोय?
जय भीम, माझं नाव निवास श्रीराम गायकवाड, मी या जांभूळगावचा ग्रामस्थ आहे. मूळ मुद्दा असा आहे की हा जो जांभूळगावचा ऐतिहासिक वारसा आहे, त्या जांभूळगावामध्ये बाबासाहेबांना वारंवार येत असत. बाबासाहेबांनी या जांभूळगावामध्ये जमीन घेतली होती. बाबासाहेब या जांभूळगावचे भूमिपुत्र आहेत. बाबासाहेब नावाने या जांभूळगाव सातबार आहे आणि कालांतराने ती जमीन बाबासाहेबांनी गावातील लोकांना कसायला दिली. ज्यांच्याकडे जमीन नव्हती त्यांना ते SC, NT, OBC ह्या लोकांना ती जमीन कसायला दिली. आणि गावकऱ्यांची सगळी मागणी होती का ह्या गावामध्ये बाबासाहेबांची एखादी वास्तू उभी राहावी, कारण जेणेकरून आपल्याला या बाबासाहेबांचा अभिमान आहे. ज्या बाबासाहेबांनी आपलं संविधान दिलं आणि ज्या संविधान माध्यमातून हा देश चालतो आणि या प्रत्येकाला मानवाला हक्क, अधिकार, न्याय जो मिळतो हा संविधान मिळतो. त्या उद्देशानुसारच आम्ही ह्या गावामध्ये ज्या जाण्यासाठी बाबासाहेबांचा रस्ता होता, बाबासाहेब या गावामध्ये बैलगाडीने यायचे आणि नदीवर जायचे. नदीवरती इथे एक आंब्याचा झाड आहे, त्या झाडाखाली बाबासाहेब बसून पुस्तक वाचायचे, अभ्यास करायचे, स्टडी करायचे. हा इतिहास या गावाला आहे आणि हा जांभूळ गाव हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकांना माहीत आहे. आणि ह्या गावामध्ये ही जी बेगरसम एरिया आहे, ही सुद्धा बाबासाहेबांनी दिली जागा आहे या गावाला. आणि असे असताना त्या गावामध्ये गावकऱ्यांची मागणी असताना आणि इथे आम्ही एक संविधान चौक बांधलेला आहे. पण काय झालेलं आहे, त्या संविधान चौकाला जे काही गावातले जे जातीवादी किडे आहेत, जे किडे आहेत ते ह्याला विरोध करतात. त्यांचा विरोध उद्देश असा हाच आहे का फक्त बाबासाहेबांच्या नावाला आणि संविधानाला ते जातीय दृष्टिकोनातून विरोध करत आहेत. आणि आता विरोध करण्यामागचा हेतू आहे का बाबा हा जो समोर आम्ही हा चौक दिसतोय हा इथे जाण्या येणाऱ्याला तो लोकांना स्पष्ट दिसत, त्याच्यामुळे त्यांच्या पोटामध्ये पोटशी उठलेला आहे. या ठिकाणी एखादी दुसरी मंदिर किंवा एखादा कोणाचं घर असतं तर याला ते राजश्री आश्रय मिळाला असता, त्याच्यावरती कोणतीच कारवाई झाली नसती. आणि आता इथे आमच्या गावामध्ये हा जो आमचा गाव आहे या गावामध्ये अर्धा गाव जवळजवळ हा गुरचरणामध्ये आहे आणि या गावाला वारंवार तहसीलदारकडनं नोटीस आलेला असताना सुद्धा या गावावरती कोणती म्हणजे अनधिकृत बांधकामावरती अतिक्रमणावरती कोणतीही कारवाई झालेली नाहीये. आणि इथे मोठे मोठे टोलेजंग बंगले बांधलेले आहेत, त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, मग यांना राशन मिळतो. आणि ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिला आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या वरती कारवाई का, त्याचा हेतू उद्देश का, याच्या मागचं कारण काय? त्याचं एकच कारण आहे का हे गावचं वातावरण फक्त जातीय दृष्टिकोनातून बिघडवायचं आणि कुठेतरी जातीय दंगल घडवण्याचा गावामध्ये हा प्रकार चालू आहे, जेणेकरून एकामेकाला विरोधक निर्माण करतील. आणि याच्यामध्ये काही लोकांचा राजकीय हेतू सुद्धा असू शकतो का, जेणेकरून बाबा याचा कोणी फायदा घेऊ शकतो. तर आम्हाला एकच म्हणायचं का बाबा हे जो संविधान चौक इथे बनवलेला आहे त्याचा उद्देश एकच आहे की त्याच्यावरती आम्ही भारताचे संविधान हे उद्देश का लिहिले, कारण जेणेकरून त्याचा एक प्रचार, सामाजिक प्रसार व्हावा, का लोकांपर्यंत ते पोहोचावा, का संविधान काय आहे, संविधानचे महत्व काय आहे, ते तुम्हाला त्याच्यावर काय तुम्हाला अधिकार हक्क नाही. आज तुम्ही तुमचे जे मुलांचं शिक्षण करता, तुम्ही न्याय मागता, हा सर्व सर्व समाज असे SC NT OBC, आज तुम्ही नोकऱ्या मिळवल्या आहेत, मग हे सगळं असताना याच्यामध्ये तुमचं काय कुठं काय अडलेलं आहे का? काय बाबा तुमच्या कुठे शेतात मांडलेलं आहे का, कोणाच्या खाजगी जागेत बांधलेलं आहे का? ही सरकारी जागा आहे आणि ती शासनाची जागा आहे, तर याच्यामुळे तुम्हाला कोणाला काय अडचण होण्याचं काहीच कारण नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे का बाबा हा संविधान चौक वाचला पाहिजे आणि याच्यासाठी संपूर्ण गावाने या संविधानाच्या संविधानाला सपोर्ट केला पाहिजे आणि याच्या मागे उभे राहिला पाहिजे, पूर्ण जनरेटाला उभा राहिला पाहिजे. आणि जे कोणी जातीवादी लोक असतील ते विरोध करतात त्यांना आपण ठामपणे विरोध केला पाहिजे, एवढंच माझं गावकऱ्यांना म्हणणं आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर या गावावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी जमीन देखील होती, परंतु बाबासाहेब इतके दानशूर होते की त्यांनी ती जमीन जी आहे ती कसण्यासाठी इथल्या स्थानिक, मग ते भूमिपुत्र असतील किंवा इथले आदिवासी बांधव असतील, यांना दिली होती.
परंतु प्रशासनाची अशी जबाबदारी होती की त्यांनी या ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेऊन या ठिकाणी भव्य भव्य असं स्मारक बांधायला पाहिजे होतं. परंतु असं न करता जातीय आकसापोटी काही स्थानिकांना पाठीशी घेत त्यांनी या ठिकाणी या स्मारकाला, या संविधान चौकाला विरोध पाहायला मिळतोय. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. एक ऐतिहासिक असा वारसा आहे या गावाला, काय सांगाल, का विरोध केला जातोय, विरोध करणारे नेमके कोण आहेत?
आता विरोध करणाऱ्यांचे का आम्ही काय नावं घेऊ शकत नाही सर, आलं का लक्षात? पण ही बॉडी लेवल आहे ना, ही फार मोठी उभी आहे, आलं का लक्षात? आणि त्याच्यामध्ये एकच असा मोर्चा उभ्या केलेला आहे, त्याचं आम्ही नाव घेऊ शकत नाही, पण त्याला पुढे केलेलं आहे, आलं का लक्षात? आणि ते लोक काही आहेत जातीवादी लोक, ते त्याच्या मागे उभे आहेत, पूर्ण त्याला सपोर्ट आहे का तू पुढे राहा, आम्ही तुझ्या मागे आहेत. आणि हा जो रस्ता आहे ना, हा का पहिले रस्ता नव्हता सर, आलं का लक्षात? हे काय डंपर येतात, बैलगाड्या येतात किंवा लॉऱ्या येतात, हे लॉऱ्या येतात म्हणून हा रस्ता एकदम ताई हे करून द्या, याच्यावरती डांबर प्लान केलेला आहे. हा बी रस्ता बिस्ता काही नव्हता, ही जागा मोकळीच होती. आणि हे सर्व, हा, हे सर्व बाबासाहेबांच्या अंडरमधली सगळी जमीन आहे. हे सर्व एरिया दिसतोय, जिथून तुम्ही खाल उतार लागतो तिथून बाबासाहेबांची जमीन तर फार नदीपर्यंत आहे. तर मग आमचा म्हणचा उद्देश आहे, या गावामध्ये सर्व लोकांना उभं राहायला जागा आहे, कुणाला वंदन करायला जागा आहे, कुणाला पाय पडायला जागा आहे. आम्हाला का नको जागा? आम्हाला उभं राहायला जागा काय नको? त्यासाठी आम्ही हा रक्ताचा हे करून आम्ही इथे उभे केलेले आहे. याला काय विरोध असेल तर शासनाने आम्हाला थोडी मदत करावी, हीच आमची विनंती आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर जे तहसीलदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे शिकून आज त्या पदावर बसले, त्याच तहसीलदारांकडून हे स्मारक, हे संविधान चौक पाडण्याचे आदेश दिले जातात. खरं तर अतिशय खेदाची गोष्ट म्हणता येईल की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले स्वतःचे चार मुलं त्याग केले या समाजासाठी, या देशासाठी, परंतु त्यांच्या संविधान चौकाला वाचवण्याची वेळ आज या जांभूळ गावातील रहिवाशांना यावी, अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल. काही महिलांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात की त्यांना देखील काय वाटतं, कारण प्रत्येकाच्या भावना आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन अभ्यास करायचे, या ठिकाणी येऊन ते गावकऱ्यांशी संवाद साधायचे, त्यामुळे एक वेगळा जिव्हाळा या लोकांचा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी आणि त्यांच्याच कुठेतरी आठवणींना उजाळा मिळावा म्हणून त्यांनी या ठिकाणी संविधान चौकाची निर्मिती केली, ज्यामध्ये सर्व धर्म समभाव असं आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम म्हणत त्यांनी एक उद्देशिकाच या ठिकाणी निर्माण केले. परंतु हे विरोध करणारे देशद्रोही म्हणावेत का, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी विचारले जातात. काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, बाबासाहेबांमुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलो, कालपर्यंत आपल्याला कुठलीच संधी नव्हती, परंतु एक संविधानाच्या प्रती आदर म्हणून या ठिकाणी संविधान चौक उभारला गेलाय, परंतु त्याला विरोध होतोय. काय तुमची भावना आहे एक बाबासाहेबांच्या अनुयायी म्हणून?
जय भीम. माझं नाव मोनिका मुकेश गायकवाड आहे आणि काही 2 महिन्यापूर्वी आम्ही इथे उद्घाटन केलेलं होतं, तेव्हा कोणाचं काही ऑब्जेक्शन नव्हतं. बरेच लोक आमच्या उद्घाटनाच्या वेळेस उपस्थित होते. म्हणजे जर बोलले तर सगळ्या गावातले बरेचसे लोक आमच्या कार्यक्रमामध्ये होते. तर माझा एवढाच प्रश्न आहे का तेव्हा जेव्हा आमचं उद्घाटन झाला, जेव्हा आम्ही सगळे लोक इथे जमलेलो, त्यावेळेस त्यांनी कोणती अशी कंप्लेंट वगैरे काही केली नव्हती. जेव्हा आमचं चौकाचा उद्घाटन होऊन 2 महिने झाल्यानंतर ते लोकांनी तहसीलदारमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये आमच्या विरोधात कंप्लेंट केली, म्हणजे संविधान चौकाच्या विरोधात. हे आम्हाला कोणत्याच महिलांना आवडलं नाही आणि आम्ही याचा विरोध करतोय.
नक्कीच. काय वाटतं, काय सांगाल, अशा प्रकारची घटना 76 वर्षानंतर घडते?
नमस्कार, मी लावण्या गायकवाड, मी वसतची ग्रामस्थ आहे. मला पण असंच वाटतं की प्रत्येक वेळेला बाबासाहेबांचं जर काही बांधलेलं असेल किंवा प्रत्येक म्हणजे बाबासाहेबांचा कुठे पुतळा उभारण्यात आला किंवा बाबासाहेबांचा असं काही संविधान चौक वगैरे बांधण्यात आलं तर त्यालाच का प्रत्येक वेळी विरोध होतो? प्रत्येक वेळी त्यांनाच का दोषी ठरवलं जातं की का म्हणजे असं आमच्या बाबतीतच का होतं? आमच्या कॅटेगरीच्या लोकांना का असं प्रत्येक टायमाला डावललं जातं किंवा प्रत्येक टायमाला प्रत्येक गोष्टीत विरोध केला जातो? विरोध करण्यासाठी आणखी पण गोष्टी असतात. आम्ही लोक तर कोणत्या गोष्टीला विरोध करत नाहीत ना त्यांच्या. आणि हा बरोबर पण आहे ना ती गोष्ट की एखादं जर मंदिर इथं छोटं मोठं बांधलं गेलं असतं तर या गोष्टीला विरोध झाला असता का गावातल्यांकडून? नसताच झाला. मग या गोष्टीसाठी का विरोध करण्यात येतं?
नक्कीच जर पाहिलं तर हा श्रद्धाचा विषय आहे, हा भावनेचा विषय आहे आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या जाणीवांचा विषय आहे. जर या ठिकाणी एखादं मंदिर असतं, या ठिकाणी एखादी मस्जिद असते तर तिला विरोध केला असता का, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणचे ग्रामस्थ विचारतात. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानालाच का? एकीकडे जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, गाव तिथे जयंती किंवा शाळा तिथे जयंतीचा उपक्रम या ठिकाणी सरकारकडूनच राबवला जातो, परंतु दुसऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रशासनातर्फे अशा प्रकारचं स्मारक तोडण्याचे आदेश येतातच कसे, ही अतिशय शोकांकिका म्हणावी लागेल. जर आपण पाहिलं तर एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जगातल्या 135 देशांमध्ये साजरी केली जाते, परंतु त्यांच्याच देशात त्यांच्याच गावात जर अशा प्रकारे संविधान चौक तोडण्याचे आदेश जर भेटत असतील तर याचं निंदा करावी तितकी कमीच आहे. एकदा जातीयतेचा चष्मा जर काढून पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान समस्त देशांसाठी आपल्याला पाहायला मिळेल की त्यांनी फक्त बौद्ध समाजासाठीच नाही तर SC, OBC, NT, VJNT सर्व समाजांसाठी, सर्व तळागाळातल्या समाजासाठी त्यांनी त्यांचं योगदान अतिशय महत्वाचं आहे. परंतु त्यांना एकाच जातीत जर आपण महापुरुषांना वाटून घेतोय तर या जातीवादाचं करायचं काय? 76 वर्षानंतर जर आपण भारत माझा देश सारे भारतीय माझे बांधव असं म्हणण्याची वेळ आपण शाळेत म्हणतो, परंतु इतर वेळेस जर आपण पाहिलं तर या बांधवांवरती अन्याय होतो का, असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की एखाद्या समाजाचा जर प्रगती पाहायची असेल, एखाद्या समाजाचा जर विकास पाहायचा असेल तर त्या समाजातली स्त्री किती शिक्षित आहे, त्या समाजातली स्त्री किती विचारवंत आहे, त्यावरनं त्या समाजाचा प्रगती, त्या समाजाचा विकास पाहायला मिळतो. काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दरवर्षी आपण पाहतो, आता रिसेंटली संभाजीनगरमध्ये एक प्रकरण झालं की बौद्ध तरुणाची आंतरजातीयमुळे हत्या करण्यात आली. ही जातीय कीड जात जात का नाही नेमकी, काय वाटतं?
नमस्कार, माझे नाव अपेक्षा शंतनू गायकवाड. मी जांभूळची ग्रामस्थ आहे. हे चुकीचं आहे. ज्यांनी पण विरोध केलाय ते त्यांची मुलं शाळा शिकतात, तेही शिकले नसतील तरी त्यांची मुलं शाळा शिकतात, संविधानाच्या आधारावर शिकतात, तर त्यांनी असं नाही करायला पाहिजे. मला एकच बोलायचं आहे, जर एक मंदिर तर 100 भिकारी आणि एक संविधान तर लाखो विद्यार्थी. जर एक मंदिर केलं तर तुम्ही 100-200 भिकारी तिथे तयार होणार आणि जर आमचं संविधान होतंय तर तिथे लाखो विद्यार्थी, करोडो विद्यार्थी इथे तयार होतील. तर असं नाही करायला पाहिजे. आम्ही सर्व महिला, सर्व ग्रामस्थ आम्ही विरोध करू.
नक्कीच. आपण काही शेवटच्या प्रतिक्रिया घेऊयात. जर या ठिकाणी प्रशासनाने तुम्हाला मदत केली नाही तर पुढचं पाऊल ग्रामस्थांचं काय असणार आहे?
ग्रामस्थांचा आमचं पुढचं असं आहे की आम्ही एक जन आंदोलन, जनमोर्चा उभारू. जे पूर्ण जो समाज आहे, जे आपले संघटना आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही एक मोठा जन आंदोलन उभारू आणि सरकारला पूर्णपणे विरोध करू आणि सरकारला दाखवून देऊ की आम्ही हा संविधान तोडून देऊ शकत नाही आणि जरी सरकार जर त्याची दंडशाही करत असेल त्याला सुद्धा आम्ही आमच्या परीने आम्ही विरोध करू आणि पूर्ण सर्व जाती धर्माचा आम्ही याला सहकार्य मिळू आणि चांगल्या प्रकारे याला विरोध करण्याचा आमचा 100% प्रयत्न असेल.
काही झालं तरी संविधान चौक वाचवाल?
सर, नक्कीच. संविधान चौक जर असं काय जर आलं तर आमच्या परिसरात जेवढे पण अनादी बांधकाम आहेत यांच्यावर पण विरोध केला जाईल, त्यांना पण ते तोडण्यात यावं अशी मी विनंती करतो.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर एकीकडे देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाली, आपण आझादीचे 75 वर्ष देखील साजरे केले, परंतु माणसाच्या मनातली जात मात्र जाता जात नाही. एकीकडे आपण पाहिलं तर संभाजीनगरमध्ये एका बौद्ध तरुणाची आंतरजातीय विवाहामुळे हत्या झाली, तेच प्रकरण कुठं ताजं होतंय ना, तर आज या ठिकाणी जांभूळ गावात जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना विरोध केला जातोय. हे देशद्रोही म्हणावे का? यांच्यावर कुठली कारवाई करण्यात यावी, जे डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज लिहू लागले, बोलू लागले आणि चांगल्या उच्च पदावरती पोहोचू लागले आणि आज तेच जर विरोध करायला लागले तर अतिशय शोकांतिका म्हणता येईल. तुर्तास इतकंच.